नमस्कार. आज आहे गुरुवार आणि आज आहे आषाढी आमावस्या. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढी आमावस्या साजरी केली जाते. आषाढी अमावस्याला दीपपूजनाची प्राचीन परंपरा आहे. अमावस्याच्या रात्री अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढी अमावस्येला दीपपूजन केले जाते. तर आज आपण दीपपूजन करायचं आहे. आघाड्याला खूप महत्त्व आहे. ह्या आघाड्याची पानं आहेत. दुर्वा आणि आघाड्याला खूप महत्त्व आहे. आणि ही मी फुलं वगैरे घेतले. हे कणकीचे दिवे केले, त्याचेसुद्धा आपण पूजन करून घ्यायचे असते आणि मग ते प्रज्वलित करायचे असतात. तर माझी पूजा मांडून झालेली आहे. माझ्या आधीही चॅनेलवरती कशी पूजा मांडायची त्याचा व्हिडिओ आहे. आयु, आरोग्य व लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आषाढी अमावस्येला दीपपूजन केले जाते. आज मी तुम्हाला काहाणी दिव्यांच्या अंवसेची ही कथा मी सांगणार आहे. कहाणी पूजा झाल्यावर ही कथासुद्धा वाचायची असते. ऐका दीपकांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतःच खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इतके उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाकलून दिली. हिचा रोजचा नेम असे. रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्यांची अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करीत आहेत. कोणाचे घरी जेवायास काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांच्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत की. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय?
मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ आला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इतके उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाकलून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झालेल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखाने रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुखळ संपूर्ण. तर अशी ही अवसेची कहाणी, काहाणी दिव्यांच्या अंवसेची ही मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर माझी पूजा अशी झालेली आहे. तर कहाणी आवडली काय नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला मी प्रत्येक श्रावणात कोणकोणत्या कहाणी आहेत त्या नक्की सांगेन. तुम्हाला सर्वांनासुद्धा दिव्यासारखे तेज आणि आयुष्य मिळू दे ही इच्छा.